श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. PLR सेशनचे परिणाम ताबडतोब दिसतात का, किंवा ज्या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण PLR session करतो आहोत तो प्रश्न किती कालावधीमध्ये सुटतो? नॉर्मली हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. आपण जी व्हिडिओ सिरीज करत आहोत ज्याच्यामध्ये past life regression therapy किंवा प्रतिगमन उपचार पद्धती नेमकी काय आहे याच्या संदर्भामध्ये आपण बोललेलो आहोत. तर बेसिक एक कल्पना आपल्या सगळ्यांना आतापर्यंत आलेली आहे की ही उपचार पद्धती चालू आयुष्यामध्ये जे प्रश्न आपल्याला सुटत नाहीत किंवा ज्याची उत्तरच मिळत नाहीत त्या प्रश्नांना घेऊन थेरपिस्टच्या माध्यमातनं व्यक्तीला मनाच्या ध्यान स्थितीमध्ये घेऊन जाते आणि त्या रिग्रेशनच्या अवस्थेमध्ये त्या व्यक्तीला त्या प्रश्नाचं रूट कॉज किंवा मूळ जे आहे ते अनुभवायला येतं. ज्यावेळेला व्यक्ती असा घटनाप्रसंग स्वतः अनुभवते त्यावेळेला ज्या स्मृतीला घेऊन व्यक्ती या जन्मात आलेली आहे आणि तिचं रूपांतर आता समस्येत झालेलं आहे, ती समस्या नाट्यमयरित्या किंवा अद्भुतरित्या डिझॉल्व्ह होते, सुटते. अर्थात प्रत्येक व्यक्ती परत्वे या समस्या सुटण्याचा कालावधी हा वेगवेगळा आहे. आजपर्यंत मी अनेक सेशन केलेले आहेत ज्याच्यामध्ये दर सेशनला व्यक्तीनुसार तो कालावधी बदललेला मला अनुभवायला आलेला आहे. अशीच काही उदाहरणं मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. माझ्याकडे एक बाई आली होती जिच्या उजव्या खांद्यामध्ये आणि उजवा कोपर, मनगट अर्थात उजव्या हातामध्ये प्रचंड वेदना होत होत्या. अनेक वेगवेगळ्या उपचार पद्धती तिनं ट्राय केल्या होत्या, ऑर्थो रिलेटेडसुद्धा ट्रीटमेंट घेतलेली होती, मात्र तिला आराम पडत नव्हता. फार वैतागून शेवटचा एक काहीतरी ट्राय म्हणून ती PLR करण्यासाठी आपल्याकडे आली होती. ज्या वेळेला रिग्रेशनच्या अवस्थेमध्ये तिला नेलं गेलं त्यावेळेला तिनं एक जो गतजन्म अनुभवला तो फार इंटरेस्टिंग होता. त्या गतजन्मामध्ये ती एक लहान मुलगी होती, साधारण एक 8-10 वर्षांची, आणि त्या लहान वयामध्ये तिच्या डोक्यामध्ये उंचावरून एक वजनदार लाकडी खुर्ची जोरात पडली होती आणि ती पडत असताना तिच्या उजव्या खांद्यावर तिचा प्रचंड आघात झाला होता आणि त्या आघातामध्ये दुर्दैवानं त्या लहान मुलीचा मृत्यू झाला होता. आता मृत्यू होताना तो जो पेन आहे तो स्मृती स्वरूपात या जीवामध्ये लॉक झाला. या जन्मामध्ये जेव्हा कुठलीही हिस्ट्री नाही, काही अपघात घडलेला नाही, काही लागलेलं नाही, तरी देखील तिचा उजवा खांदा, हात इतका दुखत होता की तिला त्याच्यासाठी अनेक उपचार घ्यावे लागले. ज्या वेळेला तिने हे रिग्रेशन केलं त्यावेळेला या जन्मातली ती जी वेदना आहे, तो जो पेन आहे, तो अतिशय नाट्यमयरित्या अदृश्य झाला. कालावधी किती लागला तर मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की रिग्रेशनमधनं ज्यावेळेला तिला पुन्हा बॅक टू this life किंवा कॉन्शियसनेसमध्ये ती आली, त्यानंतर तिनं इमिडिएट रिॲक्शन दिली की माझं आता दुखायचं पूर्णपणे थांबलेलं आहे. या अनुषंगाने आणखी एक उदाहरण मला आपल्याला द्यावंसं वाटतं. माझ्याकडे एक आई आली होती आणि तिचा प्रश्न होता की माझ्या मुलीचं लग्न ठरत नाहीये, मुलीचं वय लग्नाचं उलटून चाललेलं आहे, तिला दुसरी कुठली तरी व्यक्ती आवडते जी घरच्यांना पसंत नाही. अशा एका विचित्र परिस्थितीमध्ये ही आई माझ्याकडे आली होती. ज्यावेळेला रिग्रेशनच्या प्रोसेसमध्ये त्या व्यक्तीनं पाहिलं की मुलगी, ती आई आणि मुलीला आवडणारी जी व्यक्ती आहे त्यांचं गतजन्मामध्ये असं काही ताणलेलं नातं आहे ज्याच्यामुळे आता देखील त्या एका गोष्टीपायी किंवा विवाह या गोष्टीपायी पुन्हा नात्यांमध्ये किंवा घरामध्ये ताण निर्माण झालेला आहे. त्या सेशनच्या उत्तरार्धामध्ये सुदैवानं त्या आईला एक मार्गदर्शन आलं होतं. ते असं होतं की तुम्ही गिरनार यात्रेला जाऊन या. सेशन झाल्यानंतर ज्या वेळेला चर्चा करत होतो त्यावेळेला त्या व्यक्तीनं श्रद्धायुक्त मनाने ते जे मार्गदर्शन आलं होतं ते स्वीकारलं आणि आपल्या मुलीला घेऊन ती गिरनार यात्रा करून आली. गिरनारवरून जाऊन आल्यानंतर साधारण 2 महिन्यांमध्ये त्या मुलीला ज्या व्यक्तीबरोबर विवाह करायचा होता त्याच व्यक्तीबरोबर तिचा विवाह घरच्यांच्या संमतीनं आनंदानं संपन्न झाला. सो आणखीन एक उदाहरण मला आपल्याला द्यायचं आहे. याच्यामध्ये एक बाई होती जिनं प्रेमविवाह केलेला आहे. प्रेमविवाह करून तिला पुढे संसारामध्ये सुख समाधान सगळं आलं, अपत्यही प्राप्त झालं. पण प्रॉब्लेम असा होता की वडिलांवरती तिचा प्रचंड जीव होता. मात्र या प्रेमविवाहामुळे वडिलांच्या आणि तिच्या नात्यामध्ये खूप दुरावा आला. त्यांच्यामध्ये भाषणही होत नसे, बोलणंही त्यांनी टाकलं होतं. आता ही व्यक्ती माझ्याकडे मोठ्या आशेनं आली होती की माझ्या वडिलांचा आणि माझा संवाद सुरू होण्यासाठी मला या सेशनची मदत व्हावी. रिग्रेशनमध्ये ज्यावेळेला ही व्यक्ती गेली त्यावेळेला तिनं पाहिलं की गतजन्मामध्ये ही दोनही व्यक्ती प्रचंड स्वाभिमानी आहेत आणि स्वतःचा शब्द हा या व्यक्ती खाली पडू देत नाही आहेत. दोघांचाही स्वाभिमान या जन्मामध्ये त्यांच्या नात्यामध्ये एक भिंत बनून उभा राहिला होता. सेशन झालं. सेशननंतर ज्यावेळेला चर्चा होत होती त्यावेळेला त्या व्यक्तीला खूप डेस्परेटली वाटत होतं की लवकर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळावं. साधारण एक 8-15 दिवसांनी त्या व्यक्तीचा मला मेसेज आला. त्या मुलीनं लिहिलं होतं की मला या सेशनचा अजिबात उपयोग झालेला नाही, माझ्या वडिलांकडून कसलाही संवाद सुरू झालेला नाही. मी म्हटलं ठीक आहे, अजून थोडा काळ जाऊ द्यात, प्रत्येक व्यक्ती परत्वे हे बदलतं, पाहूयात पुढे काय होतंय. पुन्हा साधारण 8 महिन्यांनी त्या व्यक्तीचा मला मेसेज आला आणि तो अतिशय आनंदानं लिहिलेला मेसेज होता, कारण तिच्या वडिलांनी आता तिच्याशी बोलणं सुरू केलं होतं. साधारणपणे आपण आता या तीनही उदाहरणांमध्ये पाहिलं, कधीकधी इमिडिएट आपल्याला त्याचा परिणाम दिसून येतो, कधीकधी काही महिन्यांचा काळ लागतो आणि एका केसमध्ये तर आपण पाहिलं जवळपास अर्ध वर्ष इतका वेळ गेलेला आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे व्यक्तिपरत्वे, प्रसंग परत्वे हा जो उपचाराचा फरक पडण्याचा कालावधी आहे तो वेगवेगळा असू शकतो. मात्र जी व्यक्ती ह्या प्रोसेसला सामोरी जाते तिचं आयुष्य हे सर्वार्थानं बदलासाठी तयार होतं. सो आपल्याला जर असे काही अनरिझॉल्व क्वेश्चन्स असतील आणि ज्याची उत्तरं आपल्याला श्रद्धेनं मनापासून शोधायची इच्छा असेल, अशा व्यक्तींनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती मला व्हॉट्सॲप मेसेजमध्ये आपली समस्या सांगावी आणि अपॉइंटमेंटसाठी तिथे संपर्क करावा. पुन्हा भेटूयात लवकरच असाच एक विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.